वर्धा शहर पोलिसांचे मोठे यश, अवैध दारू तस्करी रॅकेटचा पर्दाफाश, रुपये बारा पॉईंट नव्वद लाखांचा मुद्देमाल आणि ब्रेझा कार जप्त. वर्धा शहर पोलिसांनी काल रात्री उशिरा केलेल्या एका धाडसी कारवाईत अवैध देशी आणि विदेशी दारूचा मोठा साठा जप्त करत दोन तस्करांना रंगेहात अटक केली आहे. पोलिसांनी या कारवाईत ब्रेझा कारसह एकूण रुपये बारा लाख नव्वद हजार किमतीचा मुद्देमाल जप्त करून अवैध दारूच्या व्यवसायावर कठोर प्रहार केला. कारवाई कशी झाली? वर्धा शहर पोलीस येथील पोलीस उपनिरीक्षक विशाल सवाई यांना गुप्त बातमीदारांकडून मिळालेल्या बातमीनुसार पोलीस निरीक्षकांच्या मार्गदर्शनाखाली श्रीराम लेआउट, बोरगाव मेघे येथे नाकाबंदी लावण्यात आली होती. वेळ मध्यरात्री बारा ते एक पंधराच्या दरम्यान वाहन काळ्या रंगाची ब्रेझा कार एम एच बत्तीस ए एच चौतीस सतरा कार थांबवून तपासणी केली असता त्यात मोठ्या प्रमाणात देशी तसेच विदेशी दारू लपवून नेली जात असल्याचे आढळले. अटक केलेले आरोपी. पोलिसांनी घटनास्थळावरून खालील दोन आरोपींना अटक केली आहे. दिनेश अशोकराव येंडले, वय पस्तीस वर्ष, राहणार नलवाडी, वर्धा. सुशांत राजू खोब्रागडे, वय चोवीस वर्ष, राहणार विक्रमशिला नगर, सिंधी मेघे, वर्धा. जप्त मुद्देमालाचा तपशील: एकूण मूल्य बारा लाख नव्वद हजार रुपये. वस्तूचे नाव, प्रमाण, अंदाजित किंमत. ब्रेझा कार तस्करीसाठी वापरलेली एक नग रुपये दहा लाख. टँगो कंपनी देशी दारू अठ्ठेचाळीस पेट्या रुपये दोन लाख सोळा हजार. ऑफिसर चॉईस विदेशी दारू सहा पेट्या, किंमत चौपन्न हजार. अँड्रॉइड मोबाईल फोन एक नग रुपये वीस हजार. महत्त्वाची नोंद: संपूर्ण जप्ती आणि सील मोहर करण्याची कार्यवाही पंचाच्या उपस्थितीत अत्यंत पारदर्शकपणे पूर्ण करण्यात आली. कायदेशीर कारवाई. पोलिसांनी आरोपीविरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम आणि मोटार वाहन अधिनियमातील विविध कलमांखाली, जसे की पासष्ट ए, पासष्ट ई, सत्याहत्तर ए, त्र्याऐंशी तसेच तीन एक एक्क्याऐंशी, एकशे एक्क्याऐंशी, एकशे तीस, एकशे सत्याहत्तर गुन्हा दाखल केला असून पुढील तपास सुरू आहे. नागरिकांकडून प्रशंसा. वर्धा शहर पोलिसांच्या या जलद आणि परिणामकारक कारवाईचे नागरिकांनी मनसोक्त कौतुक केले आहे. या कारवाईमुळे अवैध दारू तस्करांच्या टोळीत मोठी खळबळ उडाली आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक अनुराग जैन, अपर पोलीस अधीक्षक सदाशिव वाघमारे, उपविभागीय अधिकारी प्रमोद मकेश्वर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संतोष ताले यांच्या देखरेखीखाली P S I Vishal Sawai, P S I Sinu Kumar Banot आणि त्यांचे पथक, पोलीस हवालदार विजय पंचटिक्के, पोलीस हवालदार शैलेश चाफलेकर, पोलीस हवालदार महेंद्र पाटील, पोलीस हवालदार नितीन इटकरे, पोलीस शिपाई पवन लव्हाडे, पोलीस शिपाई रणजित भुरसे, पोलीस शिपाई शिवदास डोईफोडे, पोलीस शिपाई नंदकिशोर धुर्वे यांनी ही कारवाई पार पाडलेली आहे.